आजपासून राहुरी तालुका बेमुदत बंद. पोलीस प्रशासनाकडून अद्याप कोणतीही दखल न घेतल्यानं आंदोलकां आंदोलनाची तीव्रता वाढली. राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. या घटनेला वीस दिवस उलटले, मात्र अद्याप आरोपींचा तपास लागलेला नाही. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी कालपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. तरी पोलीस प्रशासनाकडून अद्याप कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे आता आंदोलनाची तीव्रता वाढवून बुधवार सोळा एप्रिलपासून राहुरी तालुका बंद पुकारण्यात आलाय. प्राजक्त दादा तनपुरे मित्रमंडळाच्या वतीनं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन देण्यात आलंय. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरातील बुवा सिंदबाबा तालीम येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांकडून विटंबना करण्याचा प्रकार घडला. देशाच्या व राज्याच्या दृष्टीने अत्यंत घृणास्पद अशा या घटनेला सुमारे वीस दिवसांचा कालावधी झाला, तरीही आजपर्यंत पोलिसांना आरोपींचा तपास लागलेला नाही. यामुळे जनतेच्या भावना तीव्र आहेत. या अत्यंत महत्त्वाच्या तपासाकडे पोलिसांचे होत असलेले अक्षम्य दुर्लक्ष व याकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी समस्त शिवप्रेमींच्या वतीने माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व यांचे सहकाऱ्यांनी चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राहुरी शहरातील शनी चौक येथे लोकशाही मार्गाने बेमुदत उपोषण सुरू केलंय. परंतु आजपर्यंत या उपोषणाची प्रशासनाकडून कुठलीही दखल घेण्यात आली नाही. शासन स्तरावर याबाबत दाखविण्यात येत असलेली निष्क्रियता व यामुळे जनतेत वाढ असलेला असंतोष या बाबींची शासनानं तात्काळ दखल घेऊन आवश्यक कारवाई करावी. अन्यथा बुधवार सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपासून विविध सामाजिक संघटनांमार्फत राहुरी तालुका बेमुदत बंद पुकारण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे करण्यात आला. माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या उपोषणाची दखल घेऊन तातडीने आवश्यक कारवाई करावी व त्यांना उपोषणापासून परावृत्त करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. निवेदनावर संतोष आघाव, सागर तनपुरे, प्रकाश भुजाडी, ज्ञानेश्वर बाचकर, प्रशांत नवले, अंबादास कुसमुडे, सचिन तनपुरे, राहुल तनपुरे, गणेश कोहकडे, प्रवीण राऊत, रवींद्र तनपुरे, आप्पासाहेब बाचकर, प्रशांत डवले, सचिन हारदे, सचिन येवले, मोहसिन सय्यद, सतीश बाचकर, भारत रोकडे, सोमनाथ अनाप, प्रवीण ठोकळे, सुरेश म्हसे, दीपक साळवे, संकेत तनपुरे, सचिन वराळे, संदीप धुमाळ, धनंजय म्हसे, गणेश धाडगे आदींच्या सह्या आहेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
गेल्या वीस दिवसापूर्वी राहुरी शहरामध्ये बुवासिंद बाबा तालीम येथे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे, त्या पुत पुतळ्या विटंबनाच्या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे व त्यांचे सर्व सहकारी तसेच सर्व राहुरी शहर परिसर व तालुक्यातील सर्व शिवप्रेमी नागरिक बेमुदत उपोषणाला शनी चौक राहुरी या ठिकाणी बसलेले आहेत.
या उपोषणाला उपोषणाला बसायची वेळ आली, कारण की गेल्या वीस दिवसापासून पोलीस तपास चालू आहे, परंतु त्या तपासामध्ये म्हणावा अशी प्रगती दिसत नाही. आरोपींना अजूनही कडक शासन झालेलं नाही किंवा आरोपी अजून सापडलेलेही नाहीत. तरी आरोपींना कडक शासन सापडावे व त्यांना कडक शासन व्हावे या उद्देशाने प्राजक्त दादा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली एक अमर आपलं बेमुदत उपोषण चालू आहे. या बेमुदत उपोषणाला प्रशासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा उद्यापासून राहुरी शहर हे बेमुदत बंद राहील व येणाऱ्या काळामध्ये राहुरी तालुका सुद्धा बेमुदत बंद राहील. तसेच चक्काजाम आसन, रस्ता रोको आसन, बाकी सर्व प्रकारचे आंदोलनाचे आयुधे आम्ही वापरू. तरी प्रशासनाला मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण लवकरात लवकर आरोपींना सापडावे व त्यांना कडक शासन करावे. तसेच मी याद्वारे नागरिकांनाही कळवू इच्छितो की प्रशासनाला वेळोवेळी आमदार प्राजक्त दादा हे वेळोवेळी भेटले, त्यांनी प्रशासनाला वेळोवेळी निवेदनाच्या माध्यमातून, विनंतीच्या माध्यमातून त्यांना सांगितले की आपण कुठेतरी आरोपींचा शोध लावा व या ज्यांनी ही अशी निंदनीय घटना केलेली आहे त्यांना कडक शासन करा. परंतु तपासामध्ये म्हणावी अशी प्रगती दिसत नाही, म्हणून आम्हाला हे आता पुढचं आंदोलनाचं पाऊल उचलावं लागत आहे. तरी प्रशा यापुढील काळात जे काही आंदोलन होतील याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, याची प्रशासनाने दखल घ्यावी व त्वरित त्यांची तपासाचे चक्र वेगाने फिरवावीत असे मी या ठिकाणी आवाहन करतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.